ग्रामसेवकाची नेमणूक कोण करतं? ठीक आहे, गट विकास अधिकारी करतो की मुख्य कार्यकारी अधिकारी करतो की जिल्हा अधिकारी करतो? हा नेहमी मुलांना कन्फ्युज करतो हा पॉइंट, आणि पेपरमध्ये सुद्धा मुलं कन्फ्युज होऊन जातात तीन ऑप्शनला. चला तर बघूया आपण. ठीक आहे, तर बघा ग्रामसेवकाची जे नेमणूक करतं ते करतं जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी. ठीक आहे, त्यालाच आपण सीईओ म्हणा इंग्लिशमध्ये, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणा. ठीक आहे, हे सुद्धा एक IAS officer असतं, बट त्याच्यावर नजीकचं जे नियंत्रण आहे त्याच्यावर जो नियंत्रण ठेवतो ते असतं गट विकास अधिकारी, यालाच आपण ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर सुद्धा म्हणतो. बट आता ग्रामसेवक या पदाचं नाव सुद्धा चेंज झालेलं आहे, हे सुद्धा आपल्याला इथे तेवढ्याच काळजीने लक्षात ठेवणं आहे की ऑप्शन मध्ये होऊ शकते ग्रामसेवकाच्या जागी ग्राम विकास अधिकारी सुद्धा येऊ शकतं. सोबतच आपल्याला ग्रामसेवकासोबत अजून गावात काम करणारे एक पद बघूया आपण, ते म्हणजे तलाठी. तलाठी पदाला सुद्धा मित्रांनो नाव चेंज झालेलं आहे. ठीक आहे, त्याला ग्राम महसूल अधिकारी म्हणून म्हणतो. त्याची नेमणूक कोण करतो? तर त्याची नेमणूक हा जिल्हाधिकारी करतो आणि त्याच्यावर जे नजीकचं नियंत्रण आहे ते असतो तहसीलदाराचं. ते विसरायचं नाही की ग्रामसेवकाची निवड हा मुख्य कार्यकारी अधिकारी करतो, तोही कुठला? जिल्हा परिषदचा. त्याच्यावर नजीकचं नियंत्रण असतो ते म्हणजे असतो गट विकास अधिकाऱ्यांचं. आणि तसंच त्याच पदासोबत गावात काम करणारे एक अजून एक पद आहे ते म्हणजे तलाठी. त्या पदाचं सुद्धा नाव चेंज झालं, त्याला ग्राम महसूल अधिकारी म्हटलं जातं. त्याची नेमणूक जिल्हाधिकारी करतो आणि त्याच्यावर नजीकचं नियंत्रण असतो ते म्हणजे तहसीलदाराचं.